नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सर, पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर तुम्ही इथं गुड्डापूरमध्ये, तुम्हाला काय वाटतंय आमदार?
जत विधानसभा मतदारसंघाची निवडणूक झाल्यानंतर, निकालानंतर मी मुंबईला गेलो होतो, परत गावी आलो आणि दानम्मा देवीच्या यात्रेच्या निमित्तानं देवीचं दर्शन घेण्याचा मला योग मिळाला. खरं तर श्री दानम्मा देवी, श्री बिरोबा, श्री मायक्का देवी, श्री संत बाळूमामा यांचा कृपाआशीर्वाद आणि जत तालुक्यातील सर्वसामान्य जनता यांचं पाठबळ यामुळं माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता विधानसभेमध्ये पोहोचू शकला. आता दानम्मा देवींचा प्रचंड आशीर्वाद आम्हा सर्वांच्या वरती आहे. देवीकडं आम्ही हीच प्रार्थना केली की त्यांच्या आशीर्वादानं जत तालुक्यातला दुष्काळ कायमचा हद्दपार करण्याची शक्ती आम्हाला द्यावी. या तालुक्यातल्या माझ्या मायमाऊलीच्या हातातला ऊसाचा कोयता लवकरात लवकर हद्दपार करण्याची मोठी संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळावी अशी देवीच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. आणि आम्ही या सगळ्या परिसराचं डेव्हलपमेंट करण्याच्या दृष्टिकोनातून या ट्रस्टचे अध्यक्ष माननीय विजय पाटील साहेब, माननीय चंद्रशेखर गोपी साहेब, गजानन कल्लोळी साहेब, सगळे टीम येत आहेत, आमचे पुजारी वगैरे संजय तेली साहेब, सुभाष गोपी आहेत, आमचे बिरादार सर आहेत, सगळे दानम्मा देवीच्या वरती प्रचंड श्रद्धा असणारे आम्ही सगळे भक्तगण आम्ही ठरवलं की महाराष्ट्र सरकारकडे आम्ही एक आराखडा, दानम्मा देवी विकास आराखडा आम्ही तयार करून एक चांगला डिझायनर नेमून त्या डिझायनरच्या माध्यमातून या सगळ्या परिसराचं डेव्हलपमेंट कसं होईल आणि लाखो भाविक येतात कर्नाटकातून, महाराष्ट्रातून, त्यांची गैरसोय होणार नाही याची सर्व काळजी महाराष्ट्र सरकार घेईल. त्याचा एक प्रतिनिधी सरकारचा म्हणून मी तिथं पाठपुरावा करेन, हा शब्द मी या यात्रेच्या निमित्तानं सर्वांना देतो.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.